यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे कपाशी उत्पादक शेतकरी प्रचंड संकटात सापडलेला आहे. रात्री जोरदार पाऊस झाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने कापूस उत्पादक शेतकरी जो आहे तो आक्रोश करतोय. त्यांच्या शेतामध्ये केवळ चिखल उरलेला आहे. पराठी जी आहे तो संपूर्ण माती मोल झालेली आहे. आपण अधिक बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकऱ्यांसोबत. भाऊ, तू एवढा आक्रोश का करतो?
का करू बाबा, सारा शेताना धिंगाणा केला पाणी पायी. एक वर्षी बी वरी येऊ देत नाही. कसं जगावं? लेकरं शाळामध्ये याच्या घरून भीक मागायचं, त्याच्या घरून भीक मागायचं. शेतीला लावून देतो पैसे, अंडा भेटत नाही. इथून तिथून रोज मजुरी करतो, एकही दिवस घरी राहत नाही. या शेतीसाठी एवढं केलं पण शेती काही फायदा नाही द्यायला लागली. सारा धिंगाणा धिंगाणा पाणीनं सर्वच माल गेला. आता कसं जगावं? आत्महत्याची वेळ आली. आत्महत्या करू का? दररोज विचार यायला लागला.
तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे 7 एकर शेती आहे. एक अपंग भाऊ आहे. कसं जगावं हेच विचार यायला लागला. पूर्ण पाण्यानं वाहून नेलं शेती, मोठं लागले होते.
धीर ठेवा, धीर ठेवा. आणि तुम्ही पूर्ण कापसाचंच उत्पादन घेताय का?
कापूस आणि तूर घेतो भाऊ. शेजाऱ्याने सोयाबीन लावलं, त्याचंही तसंच धिंगाणा झाला.
नक्कीच हे बघतोय की हे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. बाराही महिना उशाची विंचू काटा वादळ वारा उशाशी घेऊन झोपणारा शेतकऱ्यांची अवस्था आज किती बिकट आहे याकडे मायबाप सरकारनं लक्ष द्यावं. विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं जे परिस्थिती आहे तर ती अत्यंत गंभीर आहे. त्यांच्या हातात पदरात काही पडणार नाही अशी अवस्था सध्या झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातला कास्तकार आक्रोश करतोय, मात्र शेतकऱ्यांचा आक्रोश सरकारपर्यंत जातोय का हा खरा प्रश्न यावेळी निर्माण होतोय. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.